सलग तिसऱ्यांदा बारामती लोकसभेतून हॅट्रिक केल्यानंतर सुप्रिया सुळे यांचं बारामतीमधील पहिलं भाषण पाहूयात नक्की त्या काय म्हणाल्या जवाहर शेठ सुभाष अप्पा संदीप गुजर सोनू काळे प्रशांत बोरकर राजेंद्र निंबाळकर राजेंद्र जगताप योगेश सावंत पूर्णिमाताई वनिताताई प्रियांका प्रियांका हरतवळे इमान इनामदारताई ताई, ताई सतीश मामा व्यासपीठावरील सर्व मान्यवर ज्यांचं भाषण आपण ऐकलं असे युगेन रोहित आणि ह्या सगळ्या आज जमलेल्या या कार्यक्रमात आमच्या सगळ्यांची ताकद असणाऱ्या आमच्या नंदावैनी मला वाटतं वहिनींसाठी जोरदार आपण सगळ्यांनी टाळ्या वाचल्या पाहिजे कारण अतिशय शांतपणे सातत्याने मी धीर शब्द वापरणार नाही पण सगळं चांगलंच होतं आणि आपल्याला लढायचं आहे पण अतिशय सुसंस्कृतपणे लढायचं आहे हे सातत्य घेऊन मी आवर्जून नंदा वहिनी शर्मिला वहिनी शुभांगी वहिनी आणि माझ्या दोन वहिन्या ज्यांनी पुण्यामध्ये काम केलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने म्हणजे मृणाल आणि निकोला आमची नु निकोला परदेशातली असली तरी ती माझ्यापेक्षा जास्ती मराठी आहे आणि ती मला विचारी मला पण प्रचार करायचा आहे म्हणलं तू आपलं फक्त प्रार्थना कर हाच तुझा प्रचार आहे माझ्यासाठी पण ह्या सगळ्या वेळी ज्या पद्धतीने हे सगळे इथे उभे राहिले ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी एक खूप मोठं यश असं मी म्हणणार नाही पण जी साथ आपण एकमेकाला या संघर्षाच्या काळात दिली याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे सुरुवातीलाच मनपूर्वक आभार मानते आज इथे खरं तर मी जेव्हा हा जिना चढत होते मला तो आज दिवस आठवते मला माहिती नाही हे बोलणं योग्य आहे का अयोग्य पण सगळंच किती दिवस मनात ठेवायचं कधीतरी माझं पोट आणि मन पोट मन मोठं आहे का नाही माहिती नाही पोट पोड़ खूप मोठं आहे मला माहिती आहे पण मला अजून तो दिवस आठवतो संध्याकाळची वेळ होती जवाहर शेठनी जबाबदारी घेऊन व्यापाऱ्यांचा मेळावा लावला होता पहिल्यांदा व्यापाराचा मेळावा कॅन्सल झाला होता त्याच्यानंतर जवाहर शेठनी पुढाकार घेऊन तो इथे लावला मला वाटतं सदाबापू तुम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेऊन तो कार्यक्रम त्या दिवशी इथे लावला होता मी या जिन्यावरनं आदरणीय पवारसाहेबांच्या मागेच उभे होते ते व्यासपीठावर आले त्यांनी एका व्यक्तीच्या समोर हात जोडले आणि विचारलं की मी इथे आलो तर चालेल का मी तो क्षण माझ्या आयुष्यात कधीही विसरणार ते ना नाराज होते न ना दुख दुखावले होते का नाही मला माहिती नाही याचं उत्तर माझ्याकडे नाही कारण का ते दाखवत नाही पण आपल्यापेक्षा वयाच्या लहान माणसाच्या समोर ते तिथे उभे राहिले त्यांनी हात जोडले आणि विचारलं परवानगी आहे तो दिवस आणि आजचा दिवस एवढा मोठा अंतर आहे बघा तो दिवस जेव्हा बारामतीत प्रत्येकजण दडपण होतं त्याच्यावर आणि आज आपण हे इलेक्शन इथे सगळे एकत्र मिळून साजरे करतो अशा अनेक आठवणी आहेत पण ही आठवण इथलीच आहे त्याच्यामुळे मी इथे आल्यापासून माझ्या मनात सातत्याने तो क्षण माझ्या मनात राहत होता त्यानंतर आने अनेक अनुभव झाले युगेन त्याच्या भाषणात म्हणला बरेच नवीन चेहरे दिसत आहेत असं त्याला वाटलं म्हणून तो बोलला पण मला आठवत आहे हो की परवाच्याच दिवशी श्रीनिवास दादा आणि मी आणि माझी बहीण क्षमा आम्ही तिघी मोजणीच्या दिवशी एकत्र होतो आम्ही रोहितही होता पण रोहित रिपोर्ट घेत होता आम्ही आपले एकामेकाचा हात धरून बसलो होतो काय होतंय काय होतंय काय होतंय तर रोहित सगळं काम करत होतं आम्ही तिघं आपलं नुसतं एकामेकाला धीर द्यायचं काम करत होतो एवढंच करत होतो आणि मग इलेक्शनमधल्या गमती जमतीवर चर्चा चालू होती आणि आपला रोहितचा फोन वाजला की आम्ही म्हणायचं अरे बापरे आता काय झालं मग रोहित म्हणायचा ठीक आहे ठीक आहे मी करतोय आई आ, आत्या उठून बसा सगळं चांगलं चाललंय म्हणजे आम्ही आमच्या पोरांना धीर जी आमची पोरंच आम्हाला धीर देत होती पण ती सगळी जबाबदारी रोहितवर होती आणि श्रीनिवास बापू मी आणि शमा असे टप्पा करत बसलो होतो आणि दादा म्हणला आठवत होतो दिवस म्हणलं कुठला रे म्हणला आठवतं तालुक मी तालुका सांगणार नाही कुठला पण एका तालुक्यात आम्ही गेलो होतो आणि बापूंसाठी दरवाजा उघडला आणि बंद केला आणि ते म्हणले बापू आम्ही हात जोडून विनंती करतो पण तुम्ही आमच्याकडे येऊ नका आणि त्यांनी त्याच्या तोंडावर दरवाजा बंद केला आणि त्याला इतकं दुःख झालं की ज्यांच्याबरोबर जन्मापासून आपण आयुष्य घालवलं असं काय घडलंय की तुम्ही माझ्या तोंडावर दरवाजा बंद करताय म्हणजे माझी तर काही चूक नाही मी आपलं तुमच्याशी बोलणं करायला आलं आणि तो म्हणजे जे संबंध साठ वर्ष आपण जपलेले आहेत त्या माणसांनी तो दरवाजा बंद केला आणि त्याला इतकं भरून आलं परवा तो म्हटलं सुप्रिया त्या माणसांनी दरवाजा कदाचित भीतीमाळे बंद केला पण मतपेटीमध्ये डबल त्यांनी मतदान दिले पण त्याचं दुःख आम्हाला राहील कारण माझी कधीच इच्छा नव्हती कुठल्याही नात्यामध्ये एका इलेक्शनसाठी एवढी येईल आणि मी आज सकाळी सदाबापूंच्या घरी गेले होते आणि खरं तर मनापासून सगळ्यात दिलगिरी मी सातव कुटुंबाची मागली कारण का, लगेला है का है, है। ते कुटुंब का भरडलं गेलं ह्याच्यात ह्याचं उत्तर माझ्याकडे आजही नाही मी पण एक आई आहे मी पण एक मुलगी आहे ते कुटुंब कशातून गेलं हे मी फार जवळून पाहिलेलं आहे त्या आईच्या डोळ्यात ते दपदप ते अश्रू तिने कधी बाहेर येऊ दिले नाही पण एक आई म्हणून मी ते अनेक वेळा या इलेक्शनमध्ये पाहिलेले बापूंनी पण ज्या पद्धतीने बापू खंबीरपणे पवारसाहेबांबरोबर उभं राहिले आणि हा संघर्ष कशासाठी नेहमी लोक मला विचारतात ही लढाई तुमच्या म्हटलं आमच्या घरातली लढाईच नव्हती ही ही आमच्यासाठी एक वैचारिक लढाई होती माझी लढाई कुणाविरोधात होती जे आपल्या दुधाला भाव देत नाही त्यांच्या विरोधात आपली लढाई जे आपल्याला कारखान्याला व्यवस्थितपणे ऊस वेळेवर नेत नाही पैसे देत, देत नाही त्यांच्या विरोधात आपली लढाई जे आपल्याला हमी भाव देत नाहीत त्यांच्यामुळे आज बारामती लोकसभा मतदारसंघात हिंजवडीसारखी जागा जिथे आय टी पार्क आला आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना सहा लाख लोकांना तिथे नोकऱ्या मिळतात तिथे आज पस्तीस ते चाळीस कंपन्या आज हिंजवडी सोडून दुसऱ्या राज्यात चालल्यात कालच पुण्यामध्ये जिथे अनेक वर्ष रोहितच्या सासऱ्यांनी फार चांगलं काम केलं सतीश दादा मगर यांनी मराठा चेंबर ऑफ कॉमर्सनी आणि आदरणीय पवार साहेबांना विनंती केली आम्ही सगळ्यांनी मिळून की तुम्ही एक मीटिंग तातडीने पुणे जिल्ह्यात घ्या की सातत्याने पुणे जिल्ह्यातल्या लाखो नोकऱ्या दुसऱ्या राज्यात का जात आहेत याचं एक कारण सांगतं की प्रशासन आम्हाला मदत करत नाही हे मी आरोप करत नाही आहे ही मराठा चेंबर ऑफ कॉमर्सची नोट आहे पस्तीस ते चाळीस कंपन्या सोडून जात आहेत कोण याला जबाबदार आहे आणि अर्थातच स्थानिक खासदार म्हणून मी आणि अन्य संग्रामदादा थोपटे तिथले आमदार आहेत संग्रामदादांनी संग्राम अनेक वेळा त्याचा फॉलोअप सरकारशी घेतलेला आहे की तुम्ही सरकारात तुम्ही डायलॉग करा त्यांच्याशी पण आता पुढच्या आठवड्यामध्ये आदरणीय पवारसाहेब मराठा चेंबर ऑफ कॉमर्स आणि माझे काका प्रताप पवार हे सगळे मिळून ह्या सगळ्या त्या मोठ्या कंपनीच्या अध्यक्षांना आम्ही कॉन्टॅक्ट केलेलं आहे आणि आम्ही त्यांनी अतिशय विनम्रपणे विनंती करतो आहे की महाराष्ट्रात तुम्हाला जे काही लागेल आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर उभं राहू जे करायचं राहायचं ते, ते करू पण एकानीही महाराष्ट्रात कंपनी सोडायची नाही मला आठवतं आहे प्रचार करताना ती इथे आलेत का नाही मला माहिती नाही दिसले नाही सकाळपासून तुकाराम बनकर त्यांच्याकडे आम्ही त्या प्याजोला गेलो होतो ह्याला या प्रचार करायला तिथली एक बाई माझ्याकडे आली आणि तिने हात जोडून मला विचारलं तुम्हाला मतदान केलं माझी इच्छा आहे करायची पण केलं तर प्याजो कंपनी जाणार नाही ना इथून मी तिला सांगितलं तू मला नाही कुणालाही मतदान कर तू कुणालाही मतदान केलंस तरी प्याजो कंपनी बारामतीतून मी जाऊ देणार नाही त्यामुळे हे जे नवीन लोकांच्या मनातली भीती आहे ही पहिली आपल्याला घालवायची अहो हा हा देश लोकशाही देशी दडपशाही दडपशाही नाहीये आणि या देशाचा रिझल्ट सांगतोय की ह्या देशाने दडपशाही नाकारली आहे उत्तर प्रदेशचा रिझल्ट बघा मी परवा अखिलेश यादवांना भेटून आले मी त्याला म्हटलं बापरे चाळीस खासदार म्हटलं कुठून आणले महाराष्ट्रातले जेवढे खासदार आहेत तेवढे एका अखिलेश यादवचे खासदार आहेत म्हटलं कसा काय हा रिझल्ट लागला म्हटलं सुप्रिया यांना समजलंच नाही लोकांचं दुःख शेतकऱ्यांवर लाठीचार्ज कर हमीभाव देऊ नको नवीन पिढीला रोजगार नाही शिक्षण परवडत नाही शिक्षित सुशिक्षित बेरोजगारी आणि महागाई ह्या विषयांवर कोणी बोललंच नाही आणि सातत्याने भीती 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 जी त्यांनी उत्तर प्रदेशमध्येही करण्याचा प्रयत्न केला आणि विचार करा ते अयोध्येमध्येही इलेक्शन हरलेले आहेत याचा विचार करा म्हणजे ह्याचं आत्मचिंतन आपणही मतदार म्हणून सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे म्हणजे आपण आपण कुठे कमी पडलो त्याचाही अभ्यास केला पाहिजे आणि ते कुठे कमी पडले ह्याचा बोधही आपण घेतला पाहिजे म्हणजे आपण त्या चुका करता मता आणि आज दहापैकी नऊ सीट आठ सीट आपल्या आल्या खरंच साताऱ्याची नववी ही पण आली असती पण ती तुतारी आणि तुतारीवाला माणूस यामध्ये गल्लत झाली आणि जवळपास पन्नास हजार मतं जी आपली हक्काची होती ती त्या दुसऱ्या तुतारीला रडीचा डावे मी तर ठरवलंय की कोर्टातच जायचं किंवा इलेक्शन कमिशनला दाद मागायचा प्रयत्न करायचा की इतर तुतारी ठेवा नाही तर तुतारीवाला माणूस ठेवा दोन्ही चालणार नाही हा रडीचा डाव आणि <प्थाँगा> त्याला तुतारीच म्हणतात मराठीमध्ये त्याला तुम्ही पिपाणी म्हणताय ना त्याला पिपाणी म्हणत नाही इलेक्शन कमिशन त्याला तुतारीच म्हणते म्हणजे आपण तुतारीवाला माणूस आणि ती तुतारी ती तुतारीसारखी तुतारी दिसत नाही लोकं कन्फ्यूज होतात ज्याच्यामुळे आपल्या विधानसभेच्या आधी मी ताकदीने त्याच्या मागे लागणार आहे आणि हे चिन्हाची जी गडबड आहे त्याच्यातून लोकस विधानसभेपर्यंत आपल्याला काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे मग जर इलेक्शन कमिशनकडे दाद नाही मिळाली तो कोर्टात जाऊ नये पण ह्याच्यासाठी ताकदीने आम्ही लक्ष घालणार आहे आज तुम्ही सगळ्यांनी प्रचंड या भागामध्ये काही वेगळं वातावरण होतं माझी एवढीच सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जर जा झालं गेलं दंगेला व्हायला आता जुन्यामध्ये रमत बसायचं नाही आपल्याला दुष्काळ महागाई बेरोजगारी विकासाची खूप कामं एकत्र मिळून करायची त्याच्यामुळेच आणि सुडाचं राजकारण आदरणीय पवारसाहेबांनी कधी केलं नाही आणि आपण कधीही करणारही नाही पण एक दोन लोकं जे आपल्या तालुक्यातले नाहीत बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांनी दहशत करून ठेवली होती माझी त्यांना विनम्रपणे सांगली आणि त्यांना सांगितलं त्यांना कळेल ते दोघं कोण आहेत त्यांनी गाववाडी वस्ती घराघरांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांना धमकी दिली आहे आणि इतके दिवस मी काही बोलले नाही त्यांनी जर पुन्हा एकदा त्या दोन चार व्यक्ती ज्या आहेत त्यांनी पुन्हा एकदा आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला धमकी जर दिली तर तुमच्या घरी पाहुणा म्हणून मीच राहायला येणार कारण काही धमकी आता चालणार नाही ज्यां जन, ज्यांनी दिलेल्या आहेत त्यांना मी विनम्रपणे सांगते की तुम्ही तेव्हा जे काही थैवान घातलं होतं बारामती लोकसभा मतदारसंघात बारामतीत दिल्या का नाही धमक्या मला माहिती नाही पण बाकीच्या तालुक्यात तर सुचाट भोर वेल्ला मुळशी खडक वाजता हवेली तर घराघरात तो व्यक्ती आहे हे सब नाही हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा शिवाजी छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि हा शरद पवारांचा महाराष्ट्र आहे आम्ही हे तुम्हाला करून देणार नाही आणि कोणी नाही धमकी दिली ना मी पोलीस स्टेशनला जाईन कंप्लेन करा मी खरंच जाईन पोलीस स्टेशनला बाद झाला आता इलेक्शन होतं त्याच्यामुळे मला काही विषय वाढवायचे नव्हते पण माझी विनम्र विनंती आहे की एकदा केलं आता विधानसभेत परत ते तसला चालणार नाही आणि करूही नये अशी माझी त्यांना विनंती कारण का असलं गलिच्छ राजकारण कधी आम्ही ना केलं नाही आणि आम्ही कधी करणारही नाही आम्ही संविधानाच्या चौकटीतच राहणारी लोक हो। आहोत आणि त्या चौकटीचा मान सन्मान करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समान अधिकार आपल्याला सगळ्यांना दिला आहे त्या अधिकाराचं पालन आपण आज रोहित आणि मी आणि सगळे व्यासपीठावरचे पदाधिकारी आम्ही पाण्याचा जो प्रश्न आहे त्या भागात जाणार आहेत त्यानंतर आम्ही पुरंदरलाही जाणार आहे पुरंदर उपसा योजनाचा पाठपुरावा करणार आहे आणि दुधाच्या भावासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी मी कालच महाराष्ट्र सरकारला पत्र लिहिलेलं आहे जर शेतकऱ्यांना दुधाला भाव वाढवून मिळाला नाही तर महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने रस्त्यावर आंदोलन करणार आहे आणि त्या आंदोलनाचा पुढाकार कारण का आम्ही प्रेमाने मागितलो हात जोडून मागितलं खूप आदर ठेवून मागितलं पण हे झोपेचं सोम केलेल्या सरकारला जागच येत नाही कारण का घर फोड पक्ष फोड आईस इन्कम टॅक्स सी बी आय ईडी हे करण्यात इतके ते व्यस्त असतात ना की त्यांना आपलं दुःख दिसतच त्यांना वेळच नाही कारण का दोनशे आमदार दोनशे आमदारांचं काय काय करू असं त्या कामात असतात मला खरं सांगा एक वर्ष सव्वा वर्ष झाले दोनशे खासदार आहेत काय मोठी क्रांती बारा महाराष्ट्रात घडवली कुठली मोठी क्रांती महागाई कमी केली भ्रष्टाचार कमी झाला का नोकऱ्या इथे आल्या आहेत काय काय भलं झालं का तुम्हाला हमी भाव मिळाला आहे आणि मला एक गोष्ट आपल्याला सांगायची की बरेच मगाशी त्या सस्त्यांनी मला प्रश्न विचारला की आता पुढच्या इलेक्शनचं काय मी अतिशय विनम्रपणे आपल्याला सांगू इच्छिते सोसायटी ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका बँक आणि काय राहिलं कारखाना खरेदी विक्री संघ दूध संघ ग्रामपंचायत आणि विधानसभा आता लोकसभा तर ता संपली त्याच्यामुळे ह्या प्रत्येक इलेक्शनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवारांच्या नेतृत्वात ताकदीने प्रत्येक इलेक्शन आणि मला गंमत वाटते मला अजून तो दिवस आठवतो मी रोहितला विचारलं होतं म्हटलं रोहित सगळे म्हणत आहेत हे लोक पैसे वाटायचं आपलं काय रे म्हटलं म्हणजे काय म्हटलं आपण असं कधी केलं नाही आत्या आजोबा रागवतील नाही करणे काही असं म्हटलं अरे हो पण त्यांनी वाटलं तर काय करायचं म्हणजे काय काळजी करू नका बघूया बघूया म्हटलं अरे बघूया म्हणजे काय करूया तर तो म्हटलं आत्या डोंट वरी मी बघतो बघतो म्हटलं काय बघतो बघतो नंतर ज्या दिवशी मतदान झालं रोहित पवारांनी जो व्हिडीओ लावला होता मी त्याला म्हटलं तू मतदानाचं बघ रे तू व्हिडिओ कशाला सांग पाठवत आहे तो जो व्हिडिओ नंतर व्हिडिओ दणका हा पैसे वाटतोय तो, तो पैसे वाटतोय कोण शिव्या घालतोय बापरे बापरे काय दिवस बघायला लावले पांडुरंगा खरंच आहे काय व्हिडिओ त्या दिवशी बघायला मिळाले मी तर आयुष्यात कधी असं मनात पण आलं नव्हतं असे नको नको ते व्हिडिओ बघायला एकशे त्रेचाळीस कंप्लेंट केली किती एकशे त्रेचाळीस कंप्लेन आणि बँक मला तर देशातून फोन यायला लागले सुप्रिया कोणसा बँक आहे तुम्हारे निर्वाचन क्षेत्र मे जो चोवीस घंटा चालू आहे आहो दिल्ली पासून दिल्ली सगळ्यांचे फोन आले उत्तर प्रदेश पासून फोन आला कोणता बँक आहे भी खाता खोलना आहे काय मी सांगितलं अरे उत्तर प्रदेश मध्ये एस बँक नाही आहे हे वेल पुन्हा स्पेशल आहे पण त्याच्यानंतर ॲक्शन झाली बरंच काय काय झालं पण मला एक तुम्हाला सांगायचं आहे जे मी आधीही बोललेले की त्या अधिकाऱ्याची चूक नाही <laughs> त्या अधिकाऱ्याची नोकरी तिथे घेतली त्या अधिकाऱ्यांनी स्वतःहून बँक चोवीस तास चालू ठेवलेली नाही माझं स्वतःचं मत आहे की अधिकाऱ्याला ज्यांनी बँक उघडी ठेवायला सांगितली त्याच्यावर कारवाई झाली आहे गरीब माणसावर अन्याय करतो त्यामुळे आता सगळं प्रोसेस संपलेलं आहे मी पी डी सी सी बँकेच्या चेअरमनला पत्र लिहिणार आहे की अतिशय विनम्रपणे की बाबा तुम्ही इन्क्वायरी लावा पारदर्शक पद्धतीने की कोणी ऑर्डर दिली बँक उघडायची गरीब माणसावर अन्याय करू नका कोणी ज्याला ऑर्डर दिली आहे त्याला शिक्षा द्या आता माझ्या कानात एक बातमी आली आहे की दूध संघात बदली झाली कारखान्यात बदली झाली बँकेत बदली झाली बऱ्याच बदला बदल्या सुरू झाल्यात असं म्हणे मला सगळ्यांना सांगायचं आहे उडाचीही बदली झाली तर आम्हाला व्यासपीठावर कुणालाही सांगा जर ही अन्याय म्हणून किंवा राजकीय सुडासाठी ही बदली होत असेल तर ती बदली थांबवायची जबाबदारी आमच्या सगळ्यांची हे चालणार नाही आम्ही चेअरमनशी बोलू आम्ही जे काय करावं लागेल ते सगळं करू आणि काय नाही झालं तर माझे सगळ्या जवळचे मित्र म्हणजे माझे सगळे वकील आहेत त्यांना भेटल्याशिवाय माझा दिवसच संपत नाही त्याच्यामुळे वेळ पडली तर कोर्टात जाऊ आता युगेनड मी येताना रोहित तू विचारलंस त्याला की आता कुस्तीचं काय तर तो मला आता गाडीतच गोड बातमी दिली आहे की त्याला काढण्यात आलेलं आहे आता त्याला काढता येतं का नाही मला माहिती नाही नियम कायदे काय तिथं कॉन्स्टिट्यूशन आहे मला माहिती नाही त्याच्यामुळे आता काय नाही आता बघूया पुढे काय म्हणजे अन्याय हा काय नाही पण पण कुस्तीचा जर त्याचा तो अधिकार असेल कुणाचाही जशी बदली हा अधिकार आहे प्रत्येकाचा अधिकार त्याला मिळालाच पाहिजे आणि कुणा काढता येत नाही ना आता त्याचा जरा अभ्यास करूया काढता येतं का नाही आणि ते नाही केलं तर कोर्ट आहेच आपलं माझा तर वर्षभर अच्छा तुम्हाला पण काढलाय आहे वा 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 किती मोठी गँग आहे काढलेली पाच जण आहात तुम्ही काढलेला चला पाच जण आहेत इथल्या या सगळ्यामधली सगळ्यात मोठी लिगल एक्सपर्ट मी आहे कारण त्या एक वर्षात जितक्या वेळा कोर्टाची पायरी मी चढली आहे तुम्ही कोणीही चढलेला नाही पण खरे दुर्दैव आहे मला असं वाटलं की सात तारखेला एकदम मतदान झालं आता ठीक जा आहे सब खतम हो गया आम्ही सगळे आपापले कामाला लागूया पण दुर्दैवाने अशा छोट्या मोठ्या गोष्टी आज कानावर येत आहे काय नको नको तुतारी रामकृष्ण हरी आता घड अरे एक तर आपल्याला नाही आपण पक्षाची मीटिंग होईल त्याच्यात बघू दे काय लोकांना करायचंय आता काय पुढे काय निर्णय घ्यायचा आपण एक पक्ष म्हणून सगळे ठरू हा ते त्यांना काय करायचं काय करायचं कि तारी काय एक मिनिट जरी तुमची इच्छा असेल तू तू तरी ले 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 ले। नको नको जे ज्याला हवंय त्याला शुभेच्छा शून्यातून विश्व उभं करू आधी अरे कुणाकडून घेण्यात काय मजा आहे देण्यात जी मजा आहे ती घेण्यात आहे का आपल्याला काय नको आपण रामकृष्ण हरिवाले खाली हात और खाली हात जायगे कुठे कटोडं घेऊन जाणार काय नको आपल्याला आपलं मला एकच फक्त संदीप गुजरांची अडचण होणार आहे त्यांची ती प्रॉपर्टी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाड्याने त्यांना द्यावी लागणार आहे कारण का ते इतकं ऑफिस आपल्यासाठी लकी आहे तुम्ही काढलं तरी आम्ही जाणार नाही सोडणार इतकं मला तो पहिला दिवस आठवत आज मला युगे यांनी ऑफिस मध्ये सांगितलं आत्या तिथे टाईल्स लावल्या आहेत म्हटलं वा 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 टाईल लावल्या आपल्या ऑफिस मध्ये पण मला ते ऑफिस म्हणजे हो तर ते ना मी कोणाचाच बंदोबस्त लावायला ना नाही आले मी तुमचं काम करायला आले सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आपण बाकी काय करायचं नाही पण तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने ताकदीने लढला याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते आणि आज नंतर भीती हे सगळे विषय खतम आता बारामतीचा विकास लोकांची सेवा याच्यासाठीच आदरणीय पवारसाहेब आणि अकरा बारा आणि तेरा ना किती दिवस अकरा बारा रोहित किती वाज किती तारखेला येणार आहे साहेब अकरा बारा ते अकरा बारा आणि तेरा आदरणीय पवार साहेब तिन्ही दिवस हे बारामती लोकसभा म्हणजे बारामती इंदापूर दौंडला मला ते एक लग्न पण आहे त्याच्यासाठी आणि दुष्काळी दौरा ते स्वतः करणार आहेत त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या गाठी त्यांच्याशी होतीलच त्यांचा मूड एकदम चांगला आजकाल आणि कारण का ते आमच्या हातून मागे लागले की चला चला यशाने डोकं जमिनीवर म्हटलं हो जमिनीवरच आहोत आम्ही ते म्हणले आता विधानसभेच्या तयारीला राज्यात चालवावं परवाच्याच दिवशी सोनियाजींचा आणि आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींची सविस्तर चर्चा झाली त्यामुळे जा यशातून फार वाहत जायचं नाही लोकांनी हा विश्वास आशीर्वाद दिला आहे त्याच्यामुळे एकदम ग्राउंड पे रेने का आणि आपण सगळ्यांनी विधानसभा आणि जर आपला ह्याचा भवानीनगरचा कारखाना त्याच्या आधी लागला तर त्या इलेक्शनच्या तयारीला सगळे लागव्या पुन्हा एकदा अतिशय विनम्रपणे तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी रामकृष्ण हरी